नमस्कार. पुत्रप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी एकादशी दिवशी कोणते उपाय करावे? भगवान शिवाला समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यात अनेक उपवास आणि सण पाळले जातात. यापैकी एक पुत्रदा एकादशी व्रत आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळला जातो. असे मानले जाते की या एकादशीचे पालन केल्याने सौभाग्य, समृद्धी, सुख आणि शांती मिळते, विशेषतः संतान प्राप्ती होते. एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असला तरी श्रावणामध्ये हे व्रत केल्याने भगवान शिवांचा आशीर्वादही मिळतो. पुत्रदा एकादशी कधी असते? पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी तिथी गुरुवार पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस वाजता सुरू होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस वाजता समाप्त होईल. सूर्योदय आणि तिथी योग अर्थात उदय तिथीच्या नियमानुसार शुक्रवार सोळा ऑगस्ट रोजी श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाणार आहे. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या कथेनुसार असे मानले जाते की हे व्रत केल्याने मनुष्याला संततीचे सुख प्राप्त होते. असे म्हटले जाते की हे व्रत पाळल्याने संतती सुख तर मिळतंच आणि व्यक्तीची सर्व पापे नष्ट होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. व्रताच्या शुभ प्रभावाने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुख समृद्धी येते. आता जाणून घेऊयात की पुत्रदा एकादशीचे उपाय. उपाय जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुत्रदा एकादशी दिवशी करायचे उपाय. पुत्रदा एकादशी व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे, परंतु या व्रताच्या वेळी ते योगनिद्रामध्ये लीन होतात. असे मानले जाते की या पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केल्यास देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी करावयाचे प्रभावी उपाय जाणून घेऊया. धनाची आवक आणि कर्जमुक्तीसाठी कोणते उपाय करावे? पुत्रदा एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. यानंतर पाच गोमती चक्रे लाल कपड्यात गुंडाळा आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला अर्पण करा. पूजा संपल्यानंतर संध्याकाळी पैशाच्या ठिकाणी किंवा घरात तिजोरीत ठेवा. असे म्हणतात की यामुळे घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व प्रकारच्या कर्जापासून मुक्ती मिळते. त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून एकादशी दिवशी करावा. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी उपाय. या एकादशीला भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी कच्च्या दुधात तुळस आणि केशर मिसळून त्यांची पूजा करा आणि अभिषेक करा. हा उपाय केल्याने संसाराचे पालनहार भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि लवकरच वैवाहिक जीवनातील अडथळे किंवा वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होऊ लागतात.
संतान प्राप्तीसाठी किंवा संतान होण्यासाठी कोणता उपाय करावा? पुत्रदा एकादशीला संतान होण्याचे उपाय केल्यास लवकर लाभ होतो. भगवान विष्णूंच्या या पूजेच्या ठिकाणी खऱ्या मनाने भगवान विष्णूंच्या या पूजेच्या ठिकाणी खऱ्या मनाने लाडू गोपाळाची पूजा करा आणि तुळशीच्या जपमाळेसह ओम देवकी सुत गोविंद वासुदेवय जगतपते देही मे तन्मय कृष्ण त्वमहं शरणगत या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की हा एक अतिशय प्रभावशाली मंत्र आहे ज्यामुळे निपुत्रिक व्यक्तीला संतती प्राप्त होते.